सावधान! आता परीक्षेवर तिसऱ्या डोळ्याची नजर. दहावी बारावीच्या परीक्षा यंदा होणार हायटेक. नमस्कार, सी एस चोवीस न्यूज परतवाडामध्ये आपलं स्वागत करतो. अमरावती जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम पालक आणि विद्यार्थ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. यंदाची दहावी आणि बारावीची बोर्ड परीक्षा केवळ परीक्षा नसून ती तंत्रज्ञानाचा एक कस असणार आहे. महाराष्ट्र राज्य मंडळाने कॉपीच्या प्रकारांना कायमचा लगाम लावण्यासाठी मिशन हायटेक हाती घेतले आहे. आता वर्गातल्या कोपऱ्यात काय चाललंय हे थेट मंत्रालयातूनही पाहता येणार आहे. मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या परीक्षा म्हटलं की विद्यार्थ्यांमध्ये धाकधूक असतेच, पण यंदा ही धाकधूक वाढणार आहे ती कॉपीबहाद्दरांसाठी. राज्य मंडळाने यंदा परीक्षा केंद्र पूर्णपणे वॉटरप्रूफ आणि कॉपीप्रूफ करण्याचा विडा उचलला आहे. कडक पहारा. प्रत्येक परीक्षा केंद्रावरील प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरे बंधन. झूम ॲपचा वापर ही यंदाची सर्वात मोठी बातमी आहे. पर्यवेक्षकांच्या मोबाईल कॅमेऱ्यांच्या मदतीने झूम ॲपद्वारे परीक्षा केंद्रांचे थेट लाईव्ह निरीक्षण केले जाईल. म्हणजेच केंद्रावर काय घडतंय हे अधिकारी कुठेही बसून पाहू शकतात. ज्या शाळांना वॉल कंपाऊंड नाही, अशा ठिकाणी विशेष व्यवस्था करून केंद्रांची सुरक्षितता वाढवण्यात आली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या परीक्षेच्या तारखा. तुमच्या कॅलेंडरवर या तारखा आताच नोंदवून घ्या. बारावी एच एस सी प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा तेवीस जानेवारीपासून सुरू. लेखी परीक्षा दहा फेब्रुवारीपासून सुरू. दहावी एस एस सी प्रात्यक्षिक परीक्षा दोन फेब्रुवारीपासून सुरू. लेखी परीक्षा वीस फेब्रुवारीपासून सुरू. सरकारनेही पावले उचलली आहेत, जेणेकरून प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये. चोख बंदोबस्त आणि तंत्रज्ञानाचा वापर यामुळे परीक्षा प्रक्रिया अधिक पारदर्शक होणार आहे. त्यामुळे आता शॉर्टकटवर अवलंबून न राहता अभ्यासावर लक्ष केंद्रित करणेच हिताचे ठरेल. तर ही होती यंदाच्या बोर्ड परीक्षेची हायटेक अपडेट. तुम्ही जर पालक असाल किंवा विद्यार्थी असाल तर या नवीन नियमांकडे सकारात्मकतेने पहा. परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना सी एस चोवीस न्यूजतर्फे खूप खूप शुभेच्छा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सी एस चोवीस न्यूज परतवाडा. धन्यवाद.